सांगली जिल्हा एड्स नियंत्रण कक्ष, शल्यचिकित्सक कार्यालय सांगली, महापालिका यांच्या संयुक्त विद्यमानं संजयनगर येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सांगलीचे लोकप्रिय आणि नूतन जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि आयुक्त शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी एड्स नियंत्रण सोसायटीचे सहसंचालक डॉक्टर राहुल जाधव, जिल्हा आरोग्याधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, शहर टीबी कार्यक्रम अधिकारी मंजुषा दोरकर यांच्यासह वैद्यकीय यंत्रणा उपस्थित होती. यावेळी संजय नगर आरोग्य केंद्रात मोफत सर्वरोग तपासणी, उपचार आणि संदर्भीय सेवा शिबिरात नागरिकांची तपासणी करण्यात आली. शिबिरात विविध सामाजिक संस्था, NGO यांनीही आपले स्टॉल्स लावले होते. याचा सर्वांनीच लाभ घेतला. संजयनगर आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रवींद्र चौगुले आणि त्यांच्या टीमकडून वैद्यकीय सेवांचे चांगले नियोजन करण्यात आले होते. यावेळी महापालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अलका तोडकर, डॉक्टर वर्षा पाटील, डॉक्टर वैशाली पवार, डॉक्टर नवाज शरीफ यांनीही आपल्या वैद्यकीय टीमसह हजेरी लावली होती. स्वच्छता निरीक्षक किशोर काळे आणि विकास कांबळे यांनी परिसरात स्वच्छतेचे चोख नियोजन केले होते. सूत्रसंचालन विजयदादा कडणे यांनी केले. या शिबिराचा मोठ्या संख्येनं स्थानिक नागरिकांनी लाभ घेतला आहे.
Thank you sir.
लाभार्थीजन सगळ्यांना सर्वप्रथम माझा नमस्कार. आज खूप महत्त्वाचे कार्यक्रमासाठी आपण इथे जमलेलो आहोत. आपण सगळ्यांना माहीत नसेल ॲक्च्युली, कारण मला पण आजच माहीत पडलं की महाराष्ट्रात सर्वात जास्त HIV cases Satara आणि सांगली जिल्ह्यात सापडतात आणि त्यापैकी मिरज, इस्लामपूर आणि मिरज, वाळवा आणि जत असे तीन तालुक्यात सांगलीमध्ये खूप जास्त प्रमाण HIVचं असतो. आणि त्यानिमित्ताने सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटने मिळून खूप चांगला एक इनिशिएटिव्ह घेतला आहे की या दोन जिल्ह्यांमध्ये मिशन मोडमध्ये त्यांनी या आजाराविरुद्ध त्यांनी युद्ध पातळीवर काम करायचे आहे. आणि त्यानिमित्ताने आजचा हा कॅम्प सांगली आणि मिरज तालुका आणि सांगली आणि मिरज शहरासाठी आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एड्स रिलेटेड सगळी माहिती आणि उपचार आणि टेस्टिंग होणारच आहे. त्या व्यतिरिक्त जे त्याची लगत सिमटम्स असतात, फॉर एक्झाम्पल TB असो, सिफिलिस असो, HBV, HCV, त्याच्याही तपासणी या शिबिरामार्फत होणार आहे.
एकंदरीत आपण जर बघितलं तरी या शिबिरामध्ये आपण आल्यानंतर आपल्या शरीरात जर कुठल्याही प्रकारचे आजारी असेल, जे नॉर्मली आपल्याला खोकला आणि तापसारखा वाटत नसेल तरी पण आपल्या शरीरात आजार आहे, तर त्याची तपासणी या शिबिरामार्फत करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. त्यामध्ये आयुष व मानसोपचार, अस्थिरोग व दंतरोग, बालरोग, त्वचा, गुप्तरोग, नेत्ररोग, ICTC, कावीळ, महालॅब आणि असे अजून प्रकार बरेचशा प्रकारचे स्टॉल्सच्या मदतीने बरेचशा प्रकारच्या टेस्टिंग आणि शक्यतो डायग्नॉसिसवर आजच्या शिबिराचा भर असणार आहे. तरी पण शासनाचा जसे नेहमी कुठल्याही प्रकारचे आरोग्य संबंधित विषयामध्ये असतो, त्याच प्रकारे या केसमध्ये पण तसाच शासनाचा ध्येय असणार आहे की आज फक्त आम्ही डायग्नोसिस करणार आहोत, पण डायग्नोसिसमध्ये जे जे लोक सिम्टोमॅटिक, एसिम्टोमॅटिक किंवा संशयित पेशंट सुद्धा सापडले, त्या सगळ्यांच्या पूर्ण उपचार शासकीय यंत्रणेमार्फत केले जाणार आहे आणि एन्श्योर केलं जाणार आहे की आपले आरोग्याची जबाबदारी शासनानेही घेतलेली आहे. पण आपण सगळ्यांना माझी विनंती राहील की आपण सगळ्यांनी हा शासनाची जबाबदारी पूर्ण शासन जेव्हा पाळत आहेत तेव्हा आपण सगळ्यांनी सुद्धा आपल्या शरीराची काळजी घ्यायची आहे आणि जे जे सूचना आजच्या शिबिरामध्ये आपण सगळ्यांना मिळतील त्याचे काळजीपणाने जर आपण पालन केले तर 100% आम्ही तुम्हाला दुरुस्त करण्यामध्ये आणि बरं करण्यामध्ये आम्ही यशस्वी सुद्धा आम्ही पण होणार आहोत. तशीच विनंती करून जास्त वेळ न घेता मी माझ्या दोन शब्द इकडेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अत्यंत
ग्रामस्थ किंवा शहरातले आता शहरवासीय म्हणू आपण तुम्हाला आणि पत्रकार बंधूंनो, मित्रांनो, एकात्मिक आरोग्य अभियान अंतर्गत मोफत आरोग्य शिबिराचं आज संजयनगर शहरी आरोग्य केंद्र क्रमांक 6 या भागामध्ये सकाळी 10 ते दुपारी 2 या दरम्यान अतिशय चांगलं असं शिबिर आयोजित केलेलं आहे. याची सुरुवात खूप चांगली झालेली आहे आणि कुठल्याही गोष्टीची सुरुवात चांगली झाली तर याचा अर्थ की त्याच्यामध्ये पूर्ण नियोजन झालेलं आहे असं आपण अनेकदा गृहीत धरतो. तुम्ही नियोजनाप्रमाणे आज किमान किती लोकांची तुम्ही तपासणी करणार याचा काही निकष ठरवला असेल, त्या निकषामध्ये जर का तुम्हाला 20 किंवा 30% अधिक वाढ करता आली तर खूप चांगलं होईल. आणि ही तर खऱ्या अर्थाने ज्या लोकांना काहीतरी आजार झालेला आहे आणि ज्यांना स्वतःचा वैद्यकीय खर्च करता येत नाही, त्याच्यामुळे त्या आजाराकडे दुर्लक्ष करत असतात, अशा लोकांना आपल्याला सुदृढ आणि तंदुरुस्त करायचं आहे. अनेकदा आपण बघतो की फक्त महिलांमध्ये सहनशक्ती खूप असते, त्यामुळे अनेकदा अनेक गोष्टी त्या अंगावर काढत असतात.
परंतु अंगावर काढलेल्या गोष्टींचे नंतर 2, 3, 4 वर्षांतर जे दुष्परिणाम जाणवतात त्याच्यामध्ये अख्खं आयुष्य तसं दुःखी होऊन जातं. या निमित्ताने जर का तुम्हाला त्यांचे दोष दूर करता आले किंवा ते दोष दूर करावेत आणि यासाठी पात्र लाभार्थी तुम्हाला या शिबिरातून निवडता यावेत, हे फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी फार मोठी टीम पण आलेली आहे. मला इथं दिसतंय की आयुष्य लोक आलेली आहेत, अस्थिरोग, दंतरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ आहेत. इतकंच काय पण रक्तसंकलन पण होणार आहे, क्षयरोग याचे सुद्धा लाभार्थी येणार आहेत. फार मोठं कामकाज तुम्ही करत आहात, कारण ज्यांना कोणी नसतं त्यांच्यासाठी तुम्ही आहात. आणि त्यामुळे या लोकांचं अनेकदा तुम्हाला जाणवेल की ही लोक म्हणतात आम्हाला काहीच झालं नाही, पण काही झालं नाही म्हणणारी लोकांना जर का तुम्ही पाहिलं तर ते खूप गोष्टी सहन करत असतात. माझी एवढीच तुम्हाला सूचना राहील की त्यांना फारसं न घाबरवता नीट समजून सांगा, आणि स्त्री असेल तर त्याच्या नवऱ्यालाही समजून सांगा, आणि नवरा असेल तर त्याच्या बायकोलाही समजून सांगा. फार मोठा आघात होईल असंही काय फार बोलू नका, नाही तर लोक परत आपल्याकडे येत पण नाहीत. मग ते म्हणतात जाऊ देत, कुठं आता यांचं करायचं. माझ्याकडे असंच एक झालं होतं, एका माणसाला एक ड्रायव्हर होता, त्याला अचानकपणे कोणीतरी टाटा मेमोरियलला गेला आणि कोणीतरी सांगितलं की थांब जरा बेटा, त्याला कोणीतरी सांगितलं की तुला ब्लड कॅन्सर झालाय आहे. शरीर माध्यम खलु धर्म साधनम, म्हणजे सगळ्या धर्म म्हणजे कर्तव्य, सगळ्या कर्तव्यांची साधना ही आपल्या शरीरातूनच होत असते. प्रत्येकाला वाटतं ना आपल्या मुलांचं लग्न व्हावं, मुलांचं आणि मुलीचं लग्न लावणं हे आपलं एक कर्तव्य आहे. आणि ते कधी आपल्याला करता येईल? जर आपण 50व्या किंवा 60व्या वर्षापर्यंत जर का आपण हयात राहिलो तरच ना. आपलं ते मूलभूत कर्तव्य आहे. आई वडिलांची काळजी घेणे हे आपलं मूलभूत कर्तव्य आहे. हे कधी शक्य होईल? आपलं शरीर तंदुरुस्त असेल तर. आणि जर का तुम्हाला वाटलं की चला आपण इथे कुठे आसपास जर का पन्हाळ्याचा किल्ला आहे आणि दर शनिवार रविवारी ट्रेकिंग करावं आणि तो किल्ला वर खाली करावा म्हणजे आपण तंदुरुस्त राहू, तर ते कशाच्या माध्यमातून करता येतं? आपल्या शरीराच्याच माध्यमातून करता येतं. आणि त्यामुळे शरीराच्याच माध्यमातून सगळी जर का आपली कर्तव्य आपल्याला साधता येत असतील तर ते शरीर तंदुरुस्त ठेवणं आवश्यक आहे. आणि तंदुरुस्त शरीरामध्ये एक तंदुरुस्त मन राहत असतं. मला तर असं वाटतं की ते उलटं आहे, तंदुरुस्त मन असेल तर शरीर तंदुरुस्त राहतं. आणि तुमची मनं जर का तंदुरुस्त असतील तर मग कुठला आजार कशा पद्धतीने पेशंटला सांगायचा की ज्याच्यामुळे त्याला त्याची गांभीर्य पण कळेल, पण तो हपकून जाणार नाही, तो घाबरून जाणार नाही. हे फार महत्वाचं असतं आणि हे तुम्हाला माहिती आहे असं मी गृहीत धरतो. दुसरी एक मला या निमित्ताने आपल्याकडून मला असं वाटतं की आपल्याकडे तुमचे रजिस्टर्स आहेत. आता तुम्ही आशा वर्कर्स किती आहेत आता?
Very good. तुमचे रजिस्टर्स ठेवलेत सगळे? मला सांगा की 4 AMC होतात का हो? नक्की होतात? आणि सगळ्या ज्या महिला गरोदर महिला आहेत त्यांची एकदा तरी MO कडून तपासणी होते का? मी येऊन रजिस्टर बघणार आहे ते. मला मेट्रननी खाली तपासले, खाली त्या ब्रदरनी काहीतरी सांगितलंय, त्या सिस्टरनी सांगितलंय आणि ती बाई निघून गेली असं नको आहे. कारण आपल्या भागातला पेशंट सुदृढ ठेवणे की आपल्या भागातली गरोदर माता सुदृढ ठेवणे हे प्रमुख कर्तव्य इथले मेडिकल ऑफिसरचं आहे. त्याच्या मदतीला स्टाफ आहे हे लक्षात ठेवा. आणि त्याच्यामुळे खालच्या खाली घालून दिलं, जा तू, तुला बरं आहे, तुला आता मला अनेकदा असं जाणवतं की जर का तुम्ही पहिल्यापासून ट्रॅक ठेवता बरोबर, मग तुम्हाला लोहाचे इंजेक्शन द्यावे लागतात का हो महिलांना 7व्या महिन्यात? किती किती वेळा इंजेक्शन दिलेत? देता ना? का देता सांगा? जर का तिसऱ्या महिन्यापासून तुम्ही ट्रॅक ठेवताय, तिला लोहाच्या गोळ्या देताय, फॉलिक ऍसिडच्या गोळ्या देताय, काय खावं हे तुम्ही सांगताय, मग 7व्या आणि 8व्या महिन्यामध्ये का तुम्हाला इंजेक्शन द्यायची वेळ येते? याचंही थोडं कुठंतरी चिंतन करा ना. तुम्हाला सन्मान दिला जातो आणि आहे हे खरं आहे, पण तो कर्तव्य असल्यामुळे तुम्हाला तो सन्मान आहे. आणि जर का या नोकरीच्या निमित्ताने जर का पुण्य घडत असेल तर काय हरकत आहे? म्हणजे काही जण नेहमी पंढरपुरामध्ये जातात ते आषाढी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी, त्यांचं पुण्य मोठं हे मान्य करता, पांडुरंग त्यांना भेटतो, खरंय, आपणही जातो. परंतु विठ्ठल मंदिरातले कर्मचारी रोजच पांडुरंगाचं दर्शन घेतात. कारण का? तर ते तिथले ते सेवेकरी आहेत, तिथं त्यांना नोकरीला आहे. हेही फार मोठं पुण्य आहे, बरोबर. आणि या पुण्यामुळे ते बहुधा परमेश्वराशी जोडले गेलेले आहेत. मग तुमचंही आरोग्य विभागाचं किती मोठं पुण्य आहे. कर्तव्य तुम्ही आपला पगार पण मिळतो पुण्य कमवण्याचा. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी हातात हात सांगड घालून करा. या शिबिराचं यश हे सुरुवात खूप चांगली झालेली आहे, पण त्याच्या शेवटामध्येही आहे आणि त्याच्या मार्गामध्ये पण आहे. गांधीजी नेहमी म्हणतात, end will not justify the means. ह्याचा शेवट यशस्वी करण्यासाठी मधला जो प्रवास आहे तो सुद्धा फार महत्त्वाचा आहे. नाही तर इथं 2000 माणसं आपण आणलेली आहेत, पण ती पात्र जर का नसतील तर सगळ्यांचा वेळ निघून जातो. त्यामुळे पात्र लोकांना आणा. मधला जो 4 तासांचा जो पिरियड आहे त्याच्यामध्ये अतिशय व्यवस्थितपणे कामकाज करा. जे डॉक्टर्स यासाठी नेमलेले आहेत त्या सगळ्या डॉक्टरांनी मात्र अतिशय व्यवस्थितपणे तपासणी करा, माणुसकी पाळा, हेही मी तुम्हाला सांगतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा फॉलोअप कसा तुम्ही ठेवणार आहात हेही मला सांगा. लोक सुदृढ करूयात आणि एक सशक्त भारत आपण घडवूयात. त्याचबरोबर आयुष्यमान भारत यासाठी आपण कार्ड्स वाटपाचाही कार्यक्रम आपण घेतलेला आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबही म्हणतात, आपले मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबही म्हणतात की सुदृढ भारत घडवायचा आहे आपल्याला. त्याचे एक हातभार होण्याचं सुदैवाने नोकरीमुळे आपल्याला पुण्य लागतंय, तर पांडुरंगाने तुम्हाला हे पुण्य तुमच्या पदरात टाकावं, तुम्हाला त्याचा खूप लाभ द्यावा, तुमची मुलं मोठी व्हावीत आणि हे आशीर्वाद तुमच्या कुटुंबाला आणि तुम्हाला पुढं न्यावं हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि आजचं शिबिर यशस्वी व्हावं याही शुभेच्छा मी आज देतो. धन्यवाद. जय हिंद.
आणि सरते शेवटी आमचे मार्गदर्शक आणि या कार्यक्रमाचे निवेदक कडणे दादा, आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि सर, या ठिकाणी एकच सांगतो की सर, आपण ज्या सूचना आम्हाला दिल्या, आपण जे मार्गदर्शन आम्हाला केलं, त्या मार्गदर्शनाप्रमाणे निश्चितप्रमाणे आरोग्य विभागाची वाटचाल राहील. आणि सर, आपला एड्स नियंत्रण विभाग जो आहे तो अत्यंत चांगल्या रीतीने सर आपण राज्यामध्ये काम करतोय, आपण विविध योजना राबवतोय, लाभ देतोय आणि निश्चितपणानं आपल्या प्रेरणेनं आणि आपल्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा आरोग्य विभागाची सगळी वाटचाल अत्यंत चांगली राहील अशी मी आपणास ग्वाही देतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. सर्वांचं.